नमस्कार, आज मराठीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात एक धक्कादायक बातमी. आष्टी तालुक्यातील बावी गावामध्ये पुन्हा एकदा बिबट्याचा कहर सुरू झाला असून बिबट्याच्या हल्ल्यात तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झालाय. गेल्या काही दिवसापासून या भागात बिबट्याचा वावर दिसत होता. गाय आणि शेळ्यावर हल्ल्याच्या घटना घडत होत्या. मात्र रविवारी सायंकाळच्या सुमारास शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केलाय. राजेंद्र विश्वनाथ गोल्हार वय छत्तीस हे शेतकरी शेतात बैल घेऊन जाताना बिबट्याने झडप घालून त्यांच्यावर हल्ला केला आणि यात हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. हल्ल्यानंतर शेतकरी दिसेनासे झाल्याने ग्रामस्थांनी रात्रभर शोध मोहीम सुरू केली. वन विभाग, प्रशासन आणि स्थानिक संयुक्तपणे शोध मोहीम घेतला आणि रात्री उशिरा राजेंद्र गोल्हार यांचा मृतदेह शेतात आढळला. मृतदेहाची स्थिती अत्यंत भीषण होती. एक पाय नसणे आणि गळ्याला गंभीर इजा झाल्याचे दिसून आले. अशा हे भयानक दृश्य पाहून गावकऱ्यांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. या घटनेनंतर प्रशासनाकडून कठोर सूचना जारी करण्यात आल्या आहेत. रात्री किंवा अपरात्री घराबाहेर पडू नका, संध्याकाळनंतर एकट्याने फिरणे टाळा आणि जंगली जनावरांपासून सुरक्षित राहण्यासाठी संपूर्ण गावकऱ्यांनी काळजी घ्यावी, असे आवाहन वन विभाग प्रशासनाने माध्यमांशी बोलताना केले आहे. यापूर्वी तीन चार वर्षापूर्वी आष्टी तालुक्यात तब्बल बारा नागरिकांचा या बिबट्यांनी बळी घेतला होता. पुन्हा आता या बिबट्याने हल्ला केल्याने एक तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याने आष्टी तालुक्यात एकच खळबळ उडाली. आता या बिबट्याला माणसाचे रक्त लागल्याने नागरिकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण की बिबट्या पुन्हा हल्ला करू नये, त्यामुळे गावकऱ्यांनी सावध पवित्रा घ्यावा असे आवाहन नागरिकांनी केले आहे. तसेच गावकर गावातील सरपंचांनी याबाबत नागरिकांना आवाहन केलं आहे.